धामणगाव रेल्वे येथे श्याम भक्तांकरिता भक्तिरसाचा अविस्मरणीय महोत्सव पार पडलाय. पुकार बालक की या भव्य श्याम भजन संध्येने संपूर्ण धामणगाव परिसर भक्तिरसात न्हावून गेला. देशभरातून आलेल्या नामवंत भजन गायकांच्या सादरीकरणाने श्याम नामाचा गजर आसमंतात दुमदुमला.
धामणगाव रेल्वेतील माहेश्वरी भवनात शनिवारी पुकार बालक की या भव्य श्याम गुणगान आणि कीर्तन सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आले होते. या भक्तिसंध्येत अमरावती येथील प्रसिद्ध श्याम भजन गायक सुमित बावरा, दिल्लीचे सुप्रसिद्ध भजन गायक मनीष मधुर, जयपूरचे नामवंत कीर्तनकार अभिषेक नाम तसेच कोलकाताचे युवा भजन गायक नितेश शर्मा गोलू यांनी आपल्या सुमधुर आणि भावस्पर्शी भजनांनी भाविकांना मंत्रमुग्ध केले. श्याम नामस्मरण, श्रीकृष्ण भक्ती, भावपूर्ण कीर्तन आणि भक्तिगीतांच्या माध्यमातून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक शांतता आणि समाधानाचा अनुभव मिळाला. या श्याम दरबाराचे विशेष आकर्षण ठरले श्याम बाबांचे शीश पूजनासाठी ठेवलेले दिव्य स्वरूप. हे दृश्य पाहून जणू खाटू श्याम मंदिरातच कीर्तन सुरू असल्याचा भास उपस्थित श्यामप्रेमींना होत होता. महिला, पुरुष, युवक, युवती आणि लहान मुलांसह हजारो भाविकांनी या भक्तिरसाने भरलेल्या सायंकाळचा मनपूर्वक आनंद घेतला. कार्यक्रमाची सांगता श्यामबाबांच्या महाआरतीने करण्यात आली. यानंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा भव्य भक्ती सोहळा सावरे के बावरे धामणगाव रेल्वे या श्यामप्रेमी मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था आणि भक्तिभावपूर्ण वातावरणामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला.
श्याम नामाच्या गजरात रंगलेली धामणगाव रेल्वे येथील पुकार बालक की श्याम भजन संध्या भक्तांसाठी एक अविस्मरणीय आध्यात्मिक पर्वणी ठरली.